नमस्कार मंडळी, सर्वांचं aple arogya या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मायाळू या भाजीचे औषधी उपयोग कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. मायाळूची कोवळी पाने भाजीसाठी वापरतात. रक्ताची किंवा पित्ताची उष्णता अतिशय वाढल्यास mayalu chi bhaji खायला देतात. गुणधर्माने ही भाजी थंड स्वरूपाची असून ही भाजी पालकाप्रमाणे जिरण्यास हलकी आहे, म्हणजेच पचण्यास हलकी आहे. सांध्याच्या ठिकाणच्या वेदना व सूज कमी होण्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. रक्तविकारात वाढलेली रक्तातील उष्णता या भाजीमुळे कमी होते व रक्तशुद्धी होते, त्यामुळे त्वचाविकारही कमी होतात. फिरंग, उपदंश अशा गुप्त रोगांमध्ये मूत्रमार्गात तसेच शरीरात उष्णता वाढलेली असते, अशा वेळी या भाजीच्या नियमित वापराने दाह वेदना कमी होतात. ही भाजी मूळव्याधीवरही उपयोगी आहे. मायाळू ही औषधी वनस्पती असून ती शीतल व स्नेहन आहे. ही वनस्पती तुरट, गोडसर, स्निग्ध, निद्राकार, मादक, कामोत्तेजक, चरबीकारक, विरेचक व भूकवर्धक आहे. मायाळू पित्तशामक असून त्वचारोग, आमांश, व्रण यावर उपयोगी आहे. ही कफकारक, मादक, पौष्टिक व ज्वरनाशक आहे. मायाळूचा अंगरस पित्त उठल्यानंतर अंगावर चोळतात, यामुळे आवा व खाज कमी होते. परमारोगामध्ये पानांचा रस देतात. पानांचा लगदा केस तूट आणि गळू लवकर पिकण्यासाठी बांधतात. मायाळू शोथशामक आणि मूत्रवर्धक आहे. मायाळूच्या पानांचा रस लोण्याबरोबर मिसळून भाजण्यावर व गरम पाण्याने पोळण्यावर आरामदायक उपाय आहे. या वनस्पतीच्या खोडापासून निघणारे श्लेष्मल द्रव वारंवार डोके दुखण्यावरती प्रसिद्ध उपाय आहे. तर अशा प्रकारे मित्र, ही mayalu chi bhaji अतिशय औषधी आणि उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मायाळूचे औषधी उपयोग कोणकोणते आहेत हे सर्वांना समजेल. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.